महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त आमदार हेमंत रासने यांच्या संकल्पनेतून पुण्यातील सारसबाग गणपती मंदिरात एक विशेष धार्मिक उपक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमात 221 ब्रह्मवृंदांच्या सहभागातून 55,000 वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष पठण करण्यात आले. सकाळी 7 ते 10 या वेळात पार पडलेल्या या भक्तिपूर्ण कार्यक्रमात पुणेकर भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. कार्यक्रमाचे आयोजन कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य व यशस्वी वाटचालीसाठी गणरायाच्या चरणी सामूहिक प्रार्थना करण्याचा हेतू या कार्यक्रमामागे होता. यावेळी आमदार हेमंत रासने म्हणाले, माननीय देवेंद्र फडणवीस हे विकासाभिमुख दृष्टिकोन असलेले, जनतेच्या हितासाठी सातत्याने कार्य करणारे नेतृत्व आहेत. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पुणेकरांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या प्रार्थना करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. संकटाच्या काळात खंबीरपणे निर्णय घेणारे, सर्वसामान्य जनतेचा विश्वास जिंकणारे हे व्यक्तिमत्व आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, भाजपचे प्रमुख पदाधिकारी, स्थानिक नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. साधेपणा, भक्तिभाव आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असा हा सोहळा सर्व सहभागींसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला.